सेवारती या डॉक्टर दिलीप शिंदे यांच्या पुस्तकाचे अभिवाचन करते आहे मी डॉक्टर अदिती काळमेघ. आजचे प्रकरण आहे वडिलांच्या विरोधाचा अर्थ भाग 2. माझी अस्वस्थता पाहून सुरेशही बाजूला आला. त्याला मी घडलेला प्रकार सांगितला. आम्ही त्या जनसंपर्क अधिकाऱ्याचे आभार मानून तेथून बाजूला आलो. मी लगेच सांगलीला परत यायचा विचार करत होतो. तेवढ्यात लहान भावाचा पुन्हा मला फोन आला. बापूंनी दरवाजाची कडी काढली आहे असे त्याने सांगितले. ते ऐकून माझा जीव भांड्यात पडला, पण मी मनातून मात्र खचलो होतो. तुमचे वडील घरात संवेदना वृद्धसेवा केंद्र सुरू करण्यासाठी परवानगी देत नसतील तर आपण दुसरीकडे भाड्याने जागा घेऊया, सुरेश मला धीर देत म्हणाला. पण आपल्या वडिलांचा एवढा तीव्र विरोध असेल तर घाईघाईने असा उपक्रम सुरू करणे योग्य होणार नाही असे मला वाटत होते. आपण स्वतः एकदा त्यांची समजूत काढून मगच पुढची पावलं उचलायची असं मी ठरवलं. त्या दिवशी पुण्याहून सांगलीला परत येत असताना पूर्ण प्रवासभर मी माझ्या वडिलांच्या विरोधाचा अर्थ समजावून घेण्याचा प्रयत्न करत होतो. माझ्या वडिलांचे माझ्यावर खूप प्रेम आणि विश्वास आहे. मला माझ्या वडिलांबद्दलचा लहानपणीचा एक प्रसंग आठवतो. माझे बालपण एका छोट्याशा खेड्यात गेले आहे. मी पाचवीत गेलो आणि मला गाव सोडावे लागले. वडील अशिक्षित शेतकरी, आई थोडीफार शिकलेली. मी चौथी पास होऊन पाचवीत गेल्यावर शाळा सुरू होण्यापूर्वी हायस्कूलमध्ये प्रवेश घ्यावा लागतो याची आम्हाला कल्पना नव्हती. आम्ही गावापासून 3-4 किलोमीटर अंतरावर मळ्यात राहत होतो. शाळा सुरू झाल्यावर हायस्कूलमध्ये चौकशी करायला गेलो तेव्हा प्रवेश फुल झाल्याचे समजले. गावात दुसरी एक मराठी शाळा होती, पण ती गावाच्या दुसऱ्या टोकाला होती. त्यामुळे इतके अंतर चालत जाणे येणे गैरसोयीचे होते. वडिलांनी हायस्कूलच्या मुख्याध्यापिकांकडे खूप विनंती केली, पण त्यांनी प्रवेश दिला नाही. एक वर्ष वाया जाऊ दे असे म्हणून मुख्याध्यापिकांशी वाद घालून वडील परत आले होते. पण आईला मात्र काळजी वाटत होती. माझे एक मामा रयतमध्ये इंग्रजीचे शिक्षक होते. आईने त्यांच्याशी संपर्क साधून सर्व हकीकत कळवली आणि पुढील शिक्षणासाठी मला त्यांच्याकडे पाठवण्याचे ठरवले. इतक्या लहान वयात मला गाव सोडून पाठवायला वडील तयार नव्हते. माझ्या मनामध्येही द्वंद्व होते, पण आई मात्र आपल्या मतावर ठाम होती. शेवटी मी मामांकडे शिकायला जायचा निर्णय घेतला होता. त्यावेळी मला निरोप देतानाचे आमच्या घराच्या अंगणातील दृश्य आजही जसेच्या तसे आठवते.
घरासमोरील आंब्याच्या झाडाखाली बांधलेली बैलजोडी, अंगणातील पाटातून खळखळ आवाज करत वाहणारे पाणी, मला निरोप देण्यासाठी माझ्या पाठीमागे दूरवर धावत आलेला माझा लाडका मोत्या कुत्रा, माझी लहान भावंड, आजी आजोबा, आई आणि धोत्राच्या सोग्याने डोळे पुसत मला मूकपणे निरोप देणारे माझे वडील. वडिलांच्या मायेबाबत अशा अनेक आठवणींचा खजिना माझ्या मनात साठलेला आहे. त्यामुळे वडिलांना डावलून निर्णय घ्यायला मन धजावत नव्हतं. आपले वडील या उपक्रमाला एवढा विरोध का करत असतील याचा मी विचार करू लागलो. पहिली गोष्ट म्हणजे जवळपास बहुतेक सर्वच वडिलांना असे वाटत असते की आपल्या मुलाने नेहमी कॅल्क्युलेटेड रिस्क घ्यावी. आपला मुलगा अडचणीत येऊ नये ही त्या पाठीमागची प्रामाणिक भावना असते. ती मी समजू शकत होतो. म्हणजे मी पुण्या मुंबईला जाऊन काहीतरी नवीन गोष्टी पाहून येतो आणि त्याप्रमाणे इथे सांगलीत प्रयोग करायला जातो असा त्यांचा आक्षेप होता. सांगलीसारख्या निमशहरी भागात असा उपक्रम चालेल का याबाबत ते साशंक होते. हा उपक्रम फसला तर माझे हसे होईल किंवा मी कर्जबाजारी वगैरे होईन अशी त्यांना भीती वाटत होती. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या राहत्या घरात हा उपक्रम सुरू करण्याला त्यांचा विरोध होता. या उपक्रमासाठी आम्ही आमच्या स्वतःच्या मालकीचं राहतं घर सोडून भाड्याच्या घरात राहायला गेल्यानंतर नातेवाईक आणि लोक काय म्हणतील हा पारंपरिक विचारसुद्धा त्यांच्या मनात होता. पण माझ्या वडिलांच्या विरोधाची एवढी दोनच कारणं आहेत असं मला वाटत नव्हतं. माझ्या वारकरी वडिलांच्या मनात मला अशी धारणा दिसत होती की आपल्या आई वडिलांची देखभाल आणि सेवा शुश्रूषा त्यांच्या मुलामुलींनीच केली पाहिजे. हे त्यांचे वाटणे स्वाभाविकच होते. स्पर्धेचे धावते युग आणि विभक्त कुटुंब पद्धती वगैरे ही कारणं त्यांना पटणारी नव्हती. त्यांचे म्हणणे त्यांच्या दृष्टिकोनातून बरोबरच होते. पण गेली 6-7 वर्षे मी लेखनाच्या निमित्ताने महाराष्ट्रभर फिरून या विषयाबाबत माहिती घेतली होती. वृद्धांचे भावविश्व आणि आपली सामाजिक जबाबदारी या विषयावर लेखन करताना या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना आणि संस्थांना भेटी दिल्या होत्या आणि त्यांच्याशी सविस्तर चर्चा केल्या होत्या. तसेच एक फॅमिली डॉक्टर या नात्याने अनेक वेळा व्हिजिटला घरी गेल्यानंतर अंथरुणावर खिळलेल्या वृद्धांची सेवा शुश्रूषेच्या बाबतीत होणारी आबाळ पाहिली होती. हा प्रश्न केवळ त्या कुटुंबापुरता मर्यादित न राहता सामाजिक समस्येचे स्वरूप धारण करू लागला आहे ही गोष्ट लक्षात येत होती. साधना साप्ताहिकातून चिखलाचे पाय या सदरातून हे सर्व अनुभव मांडत असताना आपल्याला आता केवळ लिहून थांबता येणार नाही, प्रत्यक्ष कृती करायला हवी ही जबाबदारीची जाणीव झाली होती.
हा उपक्रम म्हणजे माझ्यातल्या लेखकाने माझ्यातल्या कार्यकर्त्याला दिलेलं आव्हान होतं आणि मी ते स्वीकारायचं ठरवलं होतं. सांगलीत आल्यावर दुसऱ्या दिवशी मी माझा आतेभाऊ, मामा आणि आईची मध्यस्थी घेऊन वडिलांची समजूत काढली. त्यांची समजूत काढण्यात जरी मी यशस्वी झालो असलो तरी या निमित्ताने एक गोष्ट माझ्या लक्षात आली, ती ही की वडिलांच्या या विरोध करण्यामुळे उलट एक प्रकारे मला प्रेरणाच मिळाली आहे. कारण सुरुवातीलाच त्यांनी हा विरोध केल्यामुळे मी पुन्हा पुन्हा या उपक्रमाची मांडणी केली. सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या काही मान्यवरांशी चर्चा करून प्रत्यक्ष कागदावर प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला. त्यामुळे या क्षेत्रात काम सुरू करण्याबाबतचा माझा दृष्टिकोन स्पष्ट होत गेला. त्याचे श्रेय अर्थातच वडिलांना द्यायला हवे. दिनांक 21 ऑगस्ट 2016 रोजी सायंकाळी 5 वाजता संवेदना वृद्धसेवा केंद्राचे उद्घाटन निवृत्त सनदी अधिकारी लक्ष्मीकांत देशमुख यांच्या हस्ते आणि तत्कालीन जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. त्यावेळी साधना साप्ताहिकाचे संपादक विनोद शिरसाट तसेच सांगलीतील अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान मिरजेतील श्रीमती क्षमा माने या आईंनी शुभेच्छा पत्रासोबत मदतीचा एक धनादेशही दिला. विनोद शिरसाट यांनी आपल्या भाषणात ते शुभेच्छा पत्र आवर्जून सर्वांना वाचून दाखवले. खरं तर अजून कोणी वृद्ध आमच्याकडे भरती सुद्धा झाले नव्हते. त्यामुळे माने आईंनी आमच्यावर दाखवलेला विश्वास आणि भरवसा मला खूप मोलाचा वाटला. मी तो धनादेश मुद्दाम माने आईंकडून माझ्या वडिलांना स्वीकारायला सांगितला. त्यावेळचे ते छायाचित्र मी माझ्या ऑफिसमध्ये फ्रेम करून लावले आहे. तो धनादेश स्वीकारताना माझ्या वडिलांच्या डोळ्यात माझ्याबद्दल वाटणारे कौतुक आणि अभिमान ओसंडून भरला आहे आणि तो अबाधित राखण्यासाठी त्यांचे आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी असतील याची मला खात्री आहे. धन्यवाद.